नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर चिटकू बघा येऊन कसा मांडीवर झोपला आहे. खूप असं लहान पोरावानी झोपलं आहे बघा. तर ती आधी बघून घेते कोण जागा आहे कोण झोपेल आहे. जे जागा असलं ना त्याच्या मांडीवर येऊन झोपणार. तर आज काय झालं, अशीच चेष्टा मस्करी चालू होती की आणि म्हणजे पोरांना थोडंसं चिडवण्यासाठी की चुटकीला देऊन द्यायचं, कोणाला पण चांगल्या घरात देऊन देऊ बा, खात्याप्यात्या घरात. तर म्हटलं हो चालेल, म्हटलं देऊन द्या. तर एक दादा आला होता, तर आम्ही आमच्या पहिल्या माऊची पिल्लं एक पिल्लू त्याला दिलं आहे. तर म्हटलं हे पिल्लू आहे ना तुलाच घेऊन जा, तुझ्या इथं आहे दूध वगैरे. तर तो म्हणे नको म्हणे, आम्हाला बस झालं म्हणे एक, त्यालाच तर दूध लागतं, आता याला कुठून दूध आणायचं, आता आमची गाय आटत आली म्हणे आणि ती पोळी वगैरे खात नाही, भाकर वगैरे, तर मग दोघींना पण कुठून दूध आणायचं. तर मग तिने हिला घेतला आणि म्हटला म्हणे हा तर बोक्या आहे. म्हणे बोक्या? म्हटलं नाही नाही, चिटकू माऊ आहे म्हटलं. म्हणे नाही हा बोक्या आहे. म्हणून आमचे घरातले सर्व म्हणायला लागले, अरे काय बोलतो म्हणे, ती माऊ आहे म्हणे. अरे म्हणे नाही रे म्हणे, बोक्या आहे म्हणे. म्हटलं बापरे, इतक्या दिवस आमच्यात राहून, म्हणजे आता त्याला अडीच तीन महिने होईल तसं आमच्यात, आणि एकाला सुद्धा घरात आमच्या ओळखू नाही आलं का ती माऊ आहे का बब्बू आहे. तर किती गोड झोपलाय बा बब्बू आमचा, जसं लहान बाळ झोपलंय. खूपच हुशार आहे, खूप क्यूट आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला आहे ना देवशी वाटत नाही, म्हणजे माणसांचा लळा खूप आहे त्यांना. आणि हे बघा बिनधास्त झोपत्या, म्हणजे त्यांना असं भेव नसतं की आपल्याला कुत्रं येईल का, कोणी आपल्याला कुत्रं कात्रं घेऊन जाईल की चावल, बिनधास्त झोपेल असता. म्हणजे एक विश्वास असतो, मुख्य प्राणी असो किंवा माणूस असो, विश्वास म्हणजे त्यांचा पण आमच्यावर खूप विश्वास आहे आणि आमचा पण त्यांच्यावर खूप विश्वास आहे. आणि मग आम्ही ना म्हटलं नाही ती माऊ आहे. म्हणजे नंतर आम्ही इतकं हसलो, प्रमाणाच्या बाहेर हसलो, म्हणजे इतके दिवस आमच्याजवळ असून आम्हाला समजलं नाही ती माऊ आहे का बब्बू आहे. म्हटलं वेडे कशाने आपण, हं? कोणालाच कळलं नाही. आणि मग आम्ही खूप ठरवून ठेवलं होतं की नाव तर तिचं चुटकी ठेवलं. म्हटलं आता ती चिनू आहे, मग हिचं नाव चुटकी ठेवलं आणि असं मग टोपण नाव माऊ होतं. तर म्हटलं तर आता या चुटकीचं आहे ना आपण ऑपरेशन करूया म्हटलं, कारण की लहान आहे आणि ती बाहेर खूप पळायला पाहते, अजून थोडी मोठी झाली ना तर इथं थांबायची नाही म्हटलं ती. आणि मग लगेच म्हटलं आम्ही सर्वांनी घरातल्यांनी ठरवलं होतं की हिचं ऑपरेशन करायचं, कारण की आमची माऊ म्हणजे हिची मम्मी ना ती पण अशीच बाहेर जायची, लहानच होती आणि तिला लवकर पिल्लं झाले आणि ती खूप अशीच नाजूक होती आणि एकदम ऑडकुटी होती, तिच्या अंगावर असं मांस येतच नव्हतं. आणि मग तिला लवकर पिल्लं पण झाले दोनदा.
त्याच्यामुळे खूपच तिला विकनेस आला होता. आणि मग अशीच बाहेर गेली आणि आम्हाला माहीत नाही की माऊ बाहेर जायला, आमचं कोणाचं लक्ष नाही. मग आम्ही आमच्या कामाच्या नादात त्या दरवेळेस आमचं लक्ष असतं की माऊ आली की नाही, आणि त्या दिवशी नेमकी कोणाच्याच लक्षात नाही. तिचं मरणच म्हणावं की काय म्हणावं ते पण समजायला मार्ग नाही. मग सगळे झोपलो, पण ती दररोज आहे ना खिडकीत यायची आणि गागायची की मला आत घ्या, आणि त्या दिवशी आलीच नाही. आणि म्हणजे आमचं पण लक्ष नाही ना ती बाहेर आहे की काय. आम्हाला वाटलं बच्चे सोडून ती कुठंच नाही जात म्हणून बच्च्याजवळच बसेल असं. मग आमचं काय लक्ष नाही, पण तिला आहे ना कुत्र्यांनी धरून आणि लवणात टाकून दिले होते. तर कुत्रे खाती तर नाही, पण ते त्यांची चिरफाड करून ते जागीच पडू देतात. तर तिला चालता येत नव्हतं आणि सकाळी उठल्यानंतर मी बघायला गेले तर मला दिसली नाही. मग अजून दुसऱ्यांदा गेलो तेव्हा तिला मला लवणात दिसली आणि मग तिला आम्ही आणलं, दवाखाना वगैरे सर्व केला, पण त्याचा उपयोग नाही झाला दवाखान्याचा, कारण की कुत्र्यांनी तिला इतकी जाम करेल होती, म्हणजे तिला कमरातूनच पार खलास करून टाकेल होती. जगली जरी असती तरी तिला असं घसरतच चालावं लागणार होतं. मग डॉक्टर म्हणे बघा जवळ जगल तवर, पण जगलीच तर ती अशीच राहणार, पण ती काही जगलीच नाही. आणि खूप प्रयत्न केले तिला, दोन तीन दिवस सारखं दवाखान्यात पण नेलं, औषध गोळ्या पण आणले, इंजेक्शन दिले, पण नाही जगली. तर म्हटलं हिच्याबद्दल तशी रिस्क नाही घ्यायची आम्हाला. तर आम्ही ठरवून ठेवलं होतं का ही थोडी मोठी झाली की हिचं ऑपरेशन करूया, ही पण तशीच बारीक आहे आणि खूप नाजूक आहे. पण सर्व ठरवलं, पण त्याच्यातली एक गोष्ट पण आता होणार नाही, कारण की ही चुटकी नाही चुटका आहे ना, त्यामुळे म्हटलं बरं झालं हा चुटका निघाला, नाहीतर मग तिचं ऑपरेशन करायचं, चिनूचं पण ऑपरेशन करायचं. मग म्हटलं दोघींचं पण करून टाकू, पण आता हा तर चुटका निघाला, त्याच्यामुळे याचं आता ऑपरेशनाचं काही टेन्शन नाही. आता आहे चिनूबाबाच्या ऑपरेशनाचं टेन्शन. चिनूबाबा बी कसं आता मोठा होत चालला आहे आणि त्याचा अजून एक डोस राहिला आहे, तर आता तो डोस द्यायचा आहे आम्हाला. तर हा चुटकू बाबा निघाला ना, सगळ्यांना म्हणजे हसू पण यायला लागलं आणि आनंद पण झाला की हा चुटकू बाबा आहे म्हणून. खूप गोड आहे चुटकू बाबा, चुटकू बाबासारखा गोड कोणीच नाही. पण हा चुटकू बाबा आहे ना आगाऊ खूप आहे. सकाळी तर चहा वगैरे सांडून दिला आणि काय करतो, गॅसच्या टाकीवर चढतो, गॅसच्या टाकीवरून किचनवर चढतो, किचनवरून फ्रीजवर चढायची तारीख असते. तिथं किती किचनवर भांड्यांचा पसारा असू दे, ते भांडे ओलांडून मग त्या फ्रीजवर चढणार. मग काय टायमाला टोले द्यावं लागते, तेव्हा तो घाबरतो, नाहीतर घाबरायचं नाव नाही. ते लहान पोरांनी टुनुक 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 सगळं घरभर पसारा. हां, आणि ते लसणं लसणाच्या कांड्या घरभर पसरवून ठेवतो, इतका आगाऊ आहे. पण एक सांगू का तुम्हाला, त्यांच्यामुळे आम्हाला आहे ना दिवस कुठं जातो ते मो म्हणजे ते आम्हाला कळतच नाही. इतके गोड आहे ते चिनूबाबा आणि हा चुटक्या. आणि बब्बू तर आमचा येत जात राहतो, तो काय थांबत नाही जास्त टाईम घरात, त्याच्यामुळं तो पण खूप गोड आहे. पण त्याला बाहेर शिकार भेटते ना, मग तो जास्त बाहेरच राहतो. आणि एखाद्या टायमाला खूपच थकून गेला मग तो घरी येतो, खाय प्यायला मागतो. आणि खाय प्यायला म्हणजे कसं, तो आता म्हणजे म्हणजे तो आता रोज येतो, म्हणजे त्याला वाटतं ना चिनूचं खायला भेटतंच काही ना काही, मग येतो तो गरका मारायला. आता आमचा चुटक्या तर मस्त झोपला आहे.